टोल विरोधी आंदोलन, LBT हटाव, अंगणवाडी सेविकांचं आंदोलन, सर्किट बेंचचा लढा यासारख्या विविध प्रश्नांवर आपण जनतेसोबत रस्त्यावर उतरलो. त्यावेळी संजय मंडलिक कुठं होते असा थेट सवाल खासदार धनंजय महाडिक यांनी उपस्थित केला. कर्तृत्व शून्य आणि not reachable उमेदवार विकासाच्या किंवा जनहिताच्या मुद्द्यावर बोलूच शकत नाही, त्यामुळे केवळ खोटी टीका करायची आणि जनतेची दिशाभूल करायची असा त्यांचा डाव आहे. पण हा डाव त्यांच्याच अंगलट येईल, कारण Kolhapur ची जनता चांगलं काम करणाऱ्याच्या पाठीशी राहते असं प्रतिपादन खासदार धनंजय महाडिक यांनी केलं. Kolhapur आतील इब्राहिम खटीक चौकात आयोजित मेळाव्यात ते बोलत होते.
Kolhapur आतील इब्राहिम खाटीक चौकात शनिवारी बिंदू चौक प्रभागातील मुस्लिम समाजाच्या वतीनं मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सामाजिक कार्यकर्ते जाफर मलबारी, नगरसेवक ईश्वर परमार, कादर मलबारी, इर्शाद थोडगे, नजीर थोडगे यांच्या पुढाकारानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या 65 वर्षात काँग्रेस राष्ट्रवादी पक्षानं देश उभारण्यासाठी मोठं योगदान दिलंय. विविधतेनं नटलेल्या या देशाला काँग्रेसनं प्रगतीपथावर नेऊन ठेवल्याचं नगरसेवक ईश्वर परमार म्हणाले. त्यानंतर ज्येष्ठ कार्यकर्ते कादर मलबारी यांनी मनोगत व्यक्त केलं. सध्या देशात दबावतंत्राचा प्रचंड वापर होतोय. विरोधात बोलणाऱ्यांवर देशद्रोहाचे गुन्हे दाखल केले जात आहेत. शेतकरी आणि कष्टकरी माणसांच्या विरोधात सरकारची धोरणं आहेत. अशा परिस्थितीत देशात शांतता आणि समतोल आणायचा असेल तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षाला सत्ता द्या. त्यासाठी Kolhapur आतून खासदार धनंजय महाडिक यांना निवडून आणूया असं आवाहन मुस्लिम बोर्डिंगचे प्रशासक कादर मलबारी यांनी केलं. Kolhapur सर्वधर्म समभावाची आणि राजर्षी शाहूंच्या विचारांची नगरी आहे. देशाला दिशा देणारा निर्णय इथून होत असतो. त्यामुळे धनंजय महाडिक यांच्यासारख्या क्रियाशील खासदारांना निवडून देऊन शरद पवार यांचे हात बळकट करावेत असं आवाहन माजी स्थायी समिती सभापती आदिल फरास यांनी केलं. त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत राष्ट्रवादी काँग्रेसच्या विजयाच्या जोरदार घोषणा देण्यात आल्या. धर्मनिरपेक्ष पक्षांना सत्तेत आणण्यासाठी खासदार धनंजय महाडिक यांच्यासारख्या कृतिशील व्यक्तीला निवडून देणं गरजेचं असल्याचं नगरसेवक प्राध्यापक जयंत पाटील यांनी सांगितलं. शिवाजी पुलासाठी कायद्यात बदल करून इतिहास घडवला. विमानसेवेमुळे 3 मोठ्या IT कंपन्या Kolhapur आत आल्या. त्यातून अनेक युवकांना रोजगार मिळाला. पेयजल योजनेसाठी 571 कोटी, बास्केट ब्रिजसाठी 170 कोटी, विमानतळासाठी 274 कोटी असा एकूण 8,000 कोटी रुपयांचा निधी Kolhapur साठी आणला. खासदार म्हणून मी माझं काम प्रामाणिकपणे केल्याचं धनंजय महाडिक यांनी सांगितलं. त्यामुळं Kolhapur ची जनता आपल्याला पुन्हा निवडून देईल याची खात्री असल्याचं महाडिक म्हणाले. यावेळी शेतकरी संघटनेचे भगवानराव काटे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष RK Powar, Irshad Bandwal, Riyaz Subedar, Uttam Korane, Parikshit Panhalkar, Amol Mane, Habib Pathan, Farooq Attar, Sanaullah Sayyad, Wasim Chabukswar, Ashfaq Shaikh, Ustad Rasul Pailwan, Mohammad Sharif Shaikh, Jahangir Pandit, Sardar Herlekar, Balaso Sarakwas, Firoz Atpade, Sanjay Kurade, Suhas Salunkhe, Mushtaq Tehsildar, महिला शहराध्यक्षा जहिदा मुजावर, माई बावडेकर, सुनीता राऊत, शीतल तावडे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते.